पाठीमागच्या भागात म्हणजे एपिसोड सातमध्ये आपण पाहत होतो की रतन साधनाला काहीतरी आठवण करून देत आहे वीस वर्षापूर्वी घडलेल्या प्रकाराबद्दल. त्यावेळी रतन साधनाला बोलत असतो की मला काही सुचत नाही, काय करावे म्हणून. त्यावर साधना बोलते, तुम्हाला काही सुचत नसेल पण मला खूप काही सुचतंय. रतनला आशेचे किरण दिसू लागतात. रतन साधनाकडे वळतो आणि बोलतो, तुला काय सुचलंय, तुला काय म्हणायचं तरी काय आहे? साधना रतनच्या डोळ्यात डोळे घालून चातुर्याने त्याला भावाविरुद्ध भडकावू लागते. रतनला घाबरवते. जरा विचार करा दीक्षित, असं समजा की त्यांची दोन्ही मुले आता मोठी झाली आहेत. कॅमेरा दोघांभोवती गोल गोल फिरू लागतो आणि त्यांनी संपत्तीसाठी आपला छळ सुरू केला आहे. रोज रोज आपल्याला मारहाण करत आहेत. भुकेने आणि तहानेने आपला जीव व्याकुळ झाला आहे. सर्व काही समोर आहे पण आपल्यासाठी नाही. मग एक रात्री आपण गाढ झोपेत असताना, साखर झोपेत असताना धारधार शस्त्राने आपले मुंडके वेगळे केले आहे. रतन साधनाच्या कल्पनेनेच घामाघूम होऊन घामाने भिजून जातो आणि घाबरून थरथर कापू लागतो आणि अचानक रागात येऊन साधना बोलतो, नाही साधना नाही, मी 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 असं कदापि होऊ देणार नाही. साधना, कधी कधी दीक्षित, कधी? त्यांची मुलं मोठी झाल्यावर. रतन, साधना तुला नेमकं बोलायचं तरी काय आहे? साधना, आज तारीख ही सुदैवाने पंधरा ऑगस्ट आहे. जर आजच्या शुभ तारखेला आपला भारत देश स्वतंत्र होऊ शकतो तर आपण का नाही? त्याच वेळी बाहेर तेज तुफान आणि विजांच्या कडकडाटाबरोबर मुसळधार पाऊस पडू लागतो. रतन भिंतीवर टांगलेल्या घड्याळाकडे नजर टाकतो तेव्हा तिन्ही काटे एकावर एक चढून रात्रीचे बारा वाजलेले असतात. साधना कंटिन्यू, रागाने लाल झालेला चेहरा, जणू काय अंगात महाकाली संचारली असावी, कडक आवाज, रतन दीक्षित. रतन घड्याळावर नजर फिरून साधनाकडे पाहतो. जे काही करायचं असेल ते आजच, आजच चांगला मौका आहे. रात्रीच्या बारा वाजले आहेत, सगळेजण गाढ झोपेत आहेत. जागे व्हा दीक्षित, जागे व्हा. अचानक रतनच्या अंगात दहा माणसांचे बळ येते. त्यातला राक्षस जागा होतो. पेटलेल्या आगीत साधना पुन्हा तेल ओतते. झोपलेल्या जागी सर्वांचे गळे चिरून टाका आणि तलवारीला लागलेल्या रक्ताचा तिळक माथी लावून येणाऱ्या उज्ज्वल भविष्याची वाट तयार करा. उद्याची चिंता करू नका दीक्षित. घरावर पडलेल्या दरोड्यात संपूर्ण दागदागिने लंपास करून सगळे रजत कुटुंब मारले गेले असे दरोडेखोरांचे कसून चौकशी करण्यात यावी अशी पोलीस कंप्लेंट करून संपूर्ण जमीन जुमला विकून शहरात निघून जाओ. रतनच्या अंगात जागा झालेला राक्षस काम करू लागतो. रतन अलमारी खोलून काळा दुपट्टा काढून मधून फाडतो व अर्धा साधनाकडे फेकतो. दोघे आपापल्या चेहऱ्यावर तो काळा कपडा बांधून रतन अलमारीतून दोन चकचकत्या तलवारी काढतो. एक साधनाला देतो तर एक स्वतःकडे ठेवतो. दोघेही दरवाजा खोलून चोर पावलाने बेडरूमच्या बाहेर पडतात. दुसरीकडे रतनचा सख्खा भाऊ रजत दीक्षितच्या बेडरूममध्ये काय चालू आहे?
संपूर्ण कुटुंब गाढ झोपेत आहे. एकाच बेडवर रजत आणि शालिनीच्या मध्ये प्रथमेश, प्रेम, पृथ्वी आणि ओमकार गाढ झोपले आहेत. कॅमेरा बेडवरून दरवाजाकडे पॅन होतो. बेडरूमचा दरवाजा उघडला जातो आणि तोंडावर काळं कापड बांधून रतन आणि साधना हातात चकचकत्या तलवारी घेऊन चोर पावलाने प्रवेश करतात. हळुवारपणे दरवाजा बंद करून एखाद्या भुकेलेल्या वाघाप्रमाणे त्या झोपलेल्या रजत कुटुंबाकडे डोळे फाडून पाहू लागतात. त्यांच्या डोळ्यामध्ये रक्त उतरते. असे पाहू लागतात जसे वाघासमोर जाळ्यात अडकलेली शेळी. रतन मनामध्ये बोलतो, मला माफ कर दादा, मी खूप स्वार्थी झालो आहे. काय करणार, मला माझ्या कुटुंबाची मान वाचवायची आहे, कारण ते माझे कर्तव्यच आहे आणि त्यासाठी मला तुझ्या कुटुंबाची मान कापावी लागणार. मला माफ कर दादा बोलून रतन रजतच्या तर साधना शालिनीच्या उशाला जाऊन उभे राहतात आणि एकमेकांना पाहून इशारे करतात. आणि एकाच वेळी साधना शालिनीच्या तर रतन रजतच्या तोंडावर डावे हात ठेवतात आणि उजव्या हाताने गळ्यावर तलवारी ठेवून फुल ताकदीने डावीकडून उजवीकडे खेचतात. तशा रक्ताच्या चिळकांड्या त्यांच्या चेहऱ्यावर, अंगावर उडतात. दोघे अंथरुणात तडफडू लागतात. तेव्हा मध्ये झोपलेली मुले ओंकार आणि प्रथमेश जागे होतात. त्यांना काही समजण्या अगोदरच रतन व साधना त्यांच्या गळ्यावर तलवारी ठेवतात. दोघे रडू लागतात आणि हात जोडून बोलतात. प्रथमेश घाबरलेला चेहरा, डोळ्यात अश्रू, हात जोडून, आम्हाला मारू नका, आम्ही कोणाला काही सांगणार नाही. प्रथमेश पाय धरण्यासाठी रतनजवळ येतो तर ओंकारही दादाचे पाहून तसेच करतो. दोघे दोघांचे पाय धरण्यासाठी खाली वागतात, तोच रतन आणि साधनाच्या तलवारी चालतात. त्या दोन्ही लहान मुलांची मुंडकी धडापासून वेगळे होताच तडफडून शांत होताच रतनचे लक्ष बेडवर झोपलेल्या पृथ्वीकडे जाते. दोघे तिच्याजवळ जातात. साधना तिच्या तोंडावर हात ठेवते तर रतन आपली तलवार पृथ्वीच्या छातीत खुपसतो. पृथ्वी तडफडून शांत होताच एखाद्या राक्षसासारखे हसू लागतात. इकडे महाबळेश्वरला काय सुरू आहे? किचनमध्ये अंधार पसरलेला आहे. अथर्व प्रियंकाला आवाज देत देत किचनमध्ये प्रवेश करतो आणि त्याच्या पाठी सर्वजण असतात. अथर्व, प्रियंका, ए प्रियंका, अरे काय झालं, कुठे आहेस तू? अंधारामध्ये अथर्वचा हात कशाला तरी लागतो. ओ my God, इथे काहीतरी आहे. रोहित, श्रावणी, राहुल, अरे माचीस तरी पेटवा. राहुल, काय झालं रे अथर्व? काहीतरी म्हणजे नक्की काय? श्रावणी माचीस शोधू लागते. चाचपडत असताना तिला माचीस सापडते. ती एक काडी पेटवते. पेटलेल्या काडीच्या प्रकाशात सर्वांचे घाबरलेले चेहरे दिसू लागतात. श्रावणी पेटलेली काडी थोडी पुढे घेऊन जाते आणि सर्व तिच्या पाठी जाऊन पाहू लागतात. तेव्हा श्रावणीबरोबर सर्वांची नजर किचन कट्ट्यावर गळा चिरून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मृत प्रियंकावरती पडते. तेव्हा सगळे दचकून आश्चर्याने त्यांना धक्काच बसतो. सगळ्यांचे डोळे मोठे होतात आणि श्रावणी, वैष्णवी आणि अथर्व एकदम ओरडतात, ओ my God, Priya!
राधिका बरोबर श्रावणी वैष्णवी रडू लागतात. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागते आणि बाकी सगळे भीतीने थरथर कापू लागतात. अथर्व भडकून, हजार वेळा सांगून पण ऐकलं नाहीस ताई तू, हे सगळं तुझ्यामुळे झालंय आणि आता बाबांना तूच उत्तर दे. अथर्वची नजर भिरभिरू लागते तेव्हा मांजर ओरडते. राधिका जोरात किंचाळते आणि अथर्वला मिठी मारून भीतीने थरथर कापू लागते. अथर्व, शांत हो राधिका, घाबरू नकोस ताई, अशीच पेटती काडी घेऊन बाहेर चल. श्रावणी हातात पेटलेली काडी घेऊन किचनच्या बाहेर येते. तिच्या पाठीपाठी सगळे येतात. तोच लाईट येते. सर्वांचे घाबरलेले चेहरे, डोळ्यातून अश्रू आणि घामाने भिजलेले अंग. श्रावणी हातातली पेटती काडी विझवते आणि फेकू लागते तेव्हा तिचे लक्ष समोरच उभा असलेल्या अनिलकडे जाते. तसे सगळेजण एक साथ प्रथम श्रावणीकडे आणि नंतर श्रावणी ज्या दिशेला पाहते त्या दिशेकडे पाहू लागतात. तर काय, त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो, कारण अनिल हातात रक्ताने माखलेला धारदार चाकू घेऊन उभा असतो आणि त्याचा शर्टही रक्ताने माखलेला पाहून सगळ्यांचे चेहरे कठोर आणि रागाने फुलू लागतात आणि अनिलला वेढा घालू लागतात. अनिल गोल टाकलेल्या वेड्यामध्ये सगळ्यांकडे पाहत स्वतः गोल गोल फिरू लागतो आणि आश्चर्यचकित होऊन बोलतो, अनिल, व्हेरी इंटरेस्टिंग, हे काय आणि असे काय बघताय मला, काय झालं? अथर्व पुढे येऊन अनिलच्या तोंडावरती दोन पंच आणि पोटात दोन पंच मारून एक लात मारतो. तसा अनिल तीन चार फूट पाठी उडून पडतो. ए अथर्वा, काय झालं आणि मला का मारतोयस? श्रावणीचा बांध फुटतो. काय झालं? वर तोंड करून विचारतोस की आनंद काय झालं म्हणून? अथर्व अनिलची कॉलर पकडून उठवतो आणि आपल्याकडे खेचून रागात बोलतो, हातात रक्ताने माखलेला चाकू, शर्टावर उडलेल्या रक्तांचे शिंतोडे आणि किचनमध्ये पडलेला प्रियंकाचा मृतदेह आणि विचारतोस की काय झालं? अथर्व अनिलला तसाच ढकलत ढकलत पाठी नेत असताना अनिल, अरे एक मिनिट, प्रियंकाला काय झालं? अथर्व अनिलला भिंतीवरती नेऊन आदळतो आणि पुन्हा तोंडावर पंच मारतो. अनिलच्या तोंडावर रक्त वाहू लागते. राधिका अनिलकडे फाड खाने वाली नजरों से देख कर बोलती है. राधिका रागाने, अथर्व पोलिसांना फोन कर. अनिल बोलतो, अरे अथर्व, राधिका, तुम्ही जसं समजता तसं काही नाही यार. अथर्व अनिलला खेचून दुसऱ्या बाजूला घेतो आणि मारणार एवढ्यात अनिल बोलतो, ए एक मिनिट अथर्व, एक मिनिट एक मिनिट थांब जरा, हे रक्त नाही टोमॅटो सॉस आहे, चाटून दाखवतो. हे बघ, प्रियंकाला काय झालं, मी कशाला मारीन तिला? राधिका रागाच्या भरात पुढे येऊन अनिलच्या कानाखाली देते भडकावून. राधिका, हे तू बोलतोयस? इतक्यात तिथे रामपाल येतो आणि अनिल रामपालवरती आरोप करू लागतो. अरे यार, तू मुझे ही मारे जा रहा है, इस बुढ़े को तो पूछ कि अब तक ये था कहाँ? अबे ओए, कहाँ था तू? रामपाल, मैं वो लाइट क्यों चली गई वो देखने के लिए गया था, देखो ठीक करके ही आ रहा हूँ, सबूत आपके सामने है. रोहित, अरे ओए चाचा, क्यों बुढ़ापे में झूठ बोल रहे हो, लाइट जाने से पहले से तुम गायब हो. राहुल बोलतो, अथर्व, मला तर या म्हाताऱ्यावरच डाऊट आहे. राधिका अनिलकडे रागात पाहू लागते तेव्हा रामपाल अथर्वशी बोलतो, साहब एक काम करो, पुलिस को कॉल करो, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा. अथर्व, हाँ हे घे फोन. अथर्व रागाने रामपालला पाहू लागतो तर रामपाल पोलिसांना कॉल लावतो.
इकडे पोलीस स्टेशनमध्ये रात्रीच्या वेळी ड्युटीवर असलेले पोलीस इन्स्पेक्टर राघव पाटील आपल्या केबिनमध्ये बसून एका केसवर काम करत आहेत. दरवाजाजवळ दोन हवालदार उभे आहेत. टेबलवरचा फोन वाजू लागतो आणि राघव पाटील फोन उचलतात. P S I Raghav, hello, inspector Raghav speaking. रिसिव्हरमधून रामपालचा आवाज येतो. पाटील साहेब, मैं रामपाल, अपेक्षा रिसॉर्टचा चपरासी, बस डेपो के पीछे वाला. पी एस I Raghav, हाँ बोल, क्या हुआ? साहब, यहाँ पर एक खून हुआ है, आप जल्दी आइए. राघव साहेबांचे डोळे मोठे होतात. दरवाजात उभे असलेल्या दोन हवालदारांकडे पाहून खुर्चीतून उठत बोलतात, खून झालाय? ठीक आहे, आम्ही पोचतोय. इकडे अपेक्षामध्ये हॉलमध्ये ठेवलेल्या सोफ्यावर श्रावणी, वैष्णवी आणि राधिका बसल्या आहेत. सोफ्याच्या पाठीमागे राहुल, रोहित आणि अनिल उभे आहेत, तर अथर्व सोफ्यासमोर इकडून तिकडे आणि तिकडून इकडे फेऱ्या मारत आहे. सर्वजण टेन्शनमध्ये आहेत. अथर्व चिडून सर्वांवर भडकतो, प्रत्येक वेळी स्वतःचाच झेंडा वर लावायचा, कोणाचेही ऐकायचे नाही. पिकनिकला आलोय ना आपण, झाली ना साजरी पिकनिक? श्रावणी वैतागून भडकते आणि ओरडून बोलते, आता बस झालं अथर्व, एकाच गोष्टीवरून किती पॉइंट आउट करशील मला? अथर्व रागात, एका चुकीमुळे ताई, तुझ्या एका चुकीमुळे प्रियंकाचा जीव गेलाय आणि हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तुझ्या या हट्टीपणामुळं. बाबांनी सांगितलं होतं ना, आईने सांगितलं, मी तर ओरडून ओरडून सांगितलं आणि अजून पण सांगतोय, ऐकलंस माझं? आता बाबांच्या आणि पोलिसांच्या प्रश्नांना तूच उत्तर दे. श्रावणी संतापून, हो हो हो, नाही ऐकलं मी कोणाचं, माझ्यामुळेच झालं हे सगळं, मीच मारली प्रियांकाला. आणि रडत रडत पुढचं वाक्य पूर्ण करते, आणि मीच उत्तर देईन पोलिसांना. श्रावणी रडू लागते. तेव्हा राहुल श्रावणीच्या खांद्यावरती हात ठेवून बोलतो, राहुल शांत हो श्रावणी. श्रावणी राहुलचा हात खांद्यावरून झटकन झटकते आणि ताडकन उठून उभी राहते. तेव्हा राहुल पुन्हा बोलतो, ही वेळ रागावून संतापून एकमेकांवरती बोट उचलण्याची नाही आहे, तर एकमेकांना दिलासा देण्याची आहे. अथर्व, अजून ही वेळ गेलेली नाही, झालं ते भरपूर झालं, आपण इथून निघूया. नाही अथर्व, ती वेळ निघून गेली आता. सगळे अनिलकडे पाहू लागतात, कारण आपण पोलिसांना फोन केलाय, पोलीस आता येतच असतील. तर मित्रांनो, हा एपिसोड इथेच संपत आहे. तर तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, प्रियंकाचा खून कोणी आणि कशासाठी केला असेल? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.